दिसायले. दंडोत प्रणाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. महानुभाव पंथाचे संस्थापक भगवान श्री चक्रधर स्वामीच्या मते या प्रपंचामध्ये फक्त चार पदार्थ आहेत. जीव आहे, देवता आहेत, प्रपंच आहे आणि परमेश्वर आहे. तर जीव हा एक स्वतंत्र पदार्थ आहे, तो कोणाचा अंश नाही आणि त्याचा कोणी अंश नाही. तसाच जीव देवता बी तसेच आहेत, देवता स्वतंत्र आहेत. आणि याच्यामध्ये वेदामध्ये त्याचे नऊ थवे सांगितलेले देवताचे, आणि नऊ एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता सांगितल्या आणि सर्वात श्रेष्ठ देवता ही माया सांगितली आहे. आणि ह्या देवता आहेत आणि देवतेची माहिती संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगातून सांगतात ते की नको करू जीवा देवतेची भक्ती, तेथे मोक्षप्राप्ती नाही नाही असं ते सांगतात त्याचे. आणि जी जीव देवता प्रपंच आहे, आपल्याला हा प्रपंच तर दिसतोच, हा प्रपंच आहे आणि परमेश्वर परमेश्वर आहे. तर जीव हा प्रपंचिक शरीरामध्ये दडलेला असल्यामुळं आपल्याला दिसत नाही, देवता ह्या अदृश्यमान असल्यामुळं आपल्याला दिसत नाही, प्रपंच दिसतो, आपल्याला दिसतो तो प्रपंच. परमेश्वर हा मानवी शरीर आहे, त्याचं मानवी शरीरामध्ये दडलेला आहे. श्रीकृष्ण महाराज मानवी शरीरामध्ये होते, पण ते शरीर जे आहे ते शुद्ध चैतन्याचं असते. तर ह्याचं ज्ञान बऱ्याच लोकांना नाही. तर शुद्ध चैतन्याच्या शरीरामध्ये परमेश्वर दडलेले असतात, लपलेले असतात. आपल्याला जीव दिसत नाही, देवता दिसत नाहीत, परमेश्वर दिसत नाही, दिसतो तो प्रपंचच. आणि आपण खातो तो प्रपंचच. म्हणजे ज्वारीला ज्वारी काय प्रपंच आहे, गहू प्रपंच आहे, दूध काय प्रपंच आहे, पाणी काय प्रपंच आहे. आपण जे खातो तो प्रपंच आणि जी सकाळी सोडून देतो पोटातला तो पण प्रपंच आहे. आणि आपण ज्या ज्याच्यावर निसतो, पलंगावर निसतो तो देखील प्रपंच आहे, जो खातो तो प्रपंच आहे, आपण कपडे घालतो तो देखील प्रपंच आहे आणि आपण बी प्रपंचाचे आहोत. म्हणजे आपलं शरीर प्रपंचाचं आहे. ते श्रीकृष्ण महाराजांना पंधराव्या अध्यायामध्ये स्पष्ट केलं आहे. ते म्हणतात की द्वैम पुरुष लोके क्षर साक्षर एवचे, दोन पुरुष आहेत, एक क्षर आणि एक अक्षर. क्षर पुरुष म्हणजे क्षर पुरुष म्हणजे आपलं शरीर आणि अक्षर पुरुष म्हणजे परमेश्वर, आपल्या मधात असलेला जो आत्मा जीव. तर असे ह्या जीवाबद्दल म्हणलेले देवता ह्या देवता आहेत आणि प्रपंच हा आपल्याला दिसतो, हा प्रपंच आहे आणि परमेश्वर मात्र सर्व सर्वात श्रेष्ठ आहेत. आणि परमेश्वराच्या नेतृत्वाखाली हे तीन पदार्थ काम करतात. प्रपंच परमेश्वराला वाटलं की प्रपंच माया खाली आणते, माया धिक्षेने प्रकृती सुयते सचराचरम हेतू नानेन कोणते जगद्वी परिवर्तिते, असं गीतेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे प्रपंच प मायेच्या परमेश्वराच्या प्रवृत्तीनं माया प्रपंचाला खाली आणते, प्रपंच तयार करते आणि त्याला मोडून बी टाकते, सवार बी करते. तर असं गीतेमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा जीवदेवता, प्रपंच आणि परमेश्वर असे चार पदार्थ आहेत. आणि आपल्याकडं द्वैत आणि अद्वैत असे दोन मत आहेत. तर द्वैत मतवाल्याचं हे मत आहे आणि अद्वैतवाल्याचं अद्वैत मतवाल्याचं असं मत आहे की हे सगळं आपल्याला जो दिसतो हा प्रपंच आहे. प्रत्येक गोष्ट, पाणी काय आहे? प्रपंच आहे. पाणी तर क्लिअर प्रपंच आहे ना, कारण प्रपंच म्हणजे काय? पाच भूत आणि तीन गुणाचा बांध आहे. पाच भूता भूताचा आणि तीन गुणाचा बांध आहे. आणि अष्टधा प्रकृती म्हणतो आपण त्याला, ती अष्टधा प्रकृती आहे. तर त्याच्यामागे पा पाणी हे प्रपंच आहे, प पृथ्वी प्रपंच आहे, आप प्रपंच आहे, आप म्हणजे पाणी प्रपंच आहे, तेज म्हणजे वायू प्रपंच आहे, वा आकाश प्रपंच आहे, हे सगळं प्रपंच आहे. आणि तीन गुण देखील प्रपंचाचे आहे, माय ते प्रकृतीचे आहे, प्रकृती म्हणजे मायाचे आहेत. तर हा पंचभूताचा आणि तीन गुणाचा आहे, पाच भूत आणि पृथ्वी आप तेज वायू आकाश आणि रज तम सत्व. तर हे पाच भूत आणि तीन गुण प्रत्येक आठ भैरव असतात आणि त्या आठ भैरवाकडे पाच भूत आणि तीन गुण वेगळ्या वेगळ्या स्वरूपात आहेत. पृथ्वी हे कराळीकडं आहे, आप विक्राळीकडं आहे आणि स सत्वगुण हा विष्णूकडं आहे आणि रजोगुण ब्रह्मदेवाकडं आहे आणि तमोगुण महादेवाकडे आहे. तर हे आपल्याला रजतम सत्विक तिन्ही प्रकारचे देवता आपल्याला दिसतात. रजोगुणी देवता ब्रह्म आहे, तमोगुणी देवता महादेव आहे आणि सत्वगुणी देवता विष्णू आहे. म्हणून लोकांनी त्या विष्णूला जास्त महत्त्व आपल्या प्रपंचात दिलेलं दिसतंय. तर अशा प्रकारे हा प्रपंच तयार झालेला आहे. तो प्रपंच कोणासाठी रचला मग? हा प्रपंच जीव देवतेला काही प्रपंचाची गरज नाही, ते तर आपापल्या स्वरूपी पंचप्रकाराने युक्त असतात. आणि प्रपंचाला प्रपंचाची काय गरज आहे? तो तर जड आहे, त्याला गरज नाही. आणि परमेश्वराला देखील प्रपंचाची गरज नाही. परंतु खरं आणि जीव देवता सुखी आहे, देवता सुखी आहेत, प्रपंच जड असल्यामुळे त्याला सुखदुःखाचं कारण नाही. आणि परमेश्वर तर आपल्याच सुखामध्ये मग्न आहेत, त्याला काही सुखाचं दुसरं कारण नाही. परंतु इथं दुःखी आहे जीव आणि त्या दुःखी जीवाचं दुःख निवारण करण्यासाठी परमेश्वरानं त्या जीवासाठीच हा प्रपंच रचलेला आहे आणि जीवाला प्रपंचात आणलेला आहे. आणि जीव प्रपंचात येतो आणि माया देखील, परमेश्वर देखील, देवता देखील प्रपंच येतात. मग या विश्वाची सृष्टीचं संचलन करण्यासाठी आणि जीव बी येतो त्याचं कल्याण करून घेण्यासाठी, देवता सृष्टीचं संचलन करण्यासाठी येतात. प्रपंच तो प्रपंच होऊन येतो आणि परमेश्वर आपल्याला ज्ञान देण्यासाठी येतात की तू अशा प्रकारे ज्ञान घे आणि अशाप्रमाणे वर्तन कर, जेणेकरून तू ह्या संसाराच्या दुःखातून सुटून, तुझ्या दुःखातून सुटून माझ्या प्राप्तीला येऊन जाशील आणि तुला माझी प्राप्ती होईल, असं ज्ञान देतात. तर श्रीकृष्ण महाराज आले, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज आले, अनेक देव देवता आल्या आणि आपल्याला ज्ञान देऊन गेल्या. परंतु आपण जे ज्ञान आहे, आपण प्रपंचामध्ये प्रपंचाचंच सुख आपल्याला बरं वाटत आहे. दोन सुख आहेत, परमार्थिक सुख आणि प्रापंचिक सुख. प्रापंचिक सुख हे कसं आहे, इंद्रिय इंद्रियजन्य आहे, ते आपल्याला लवकर आपल्या अनुभवाला येतं आहे आणि ते आपल्याला बरं वाटतं आहे. आणि जे याचं सुख आहे, पारमार्थिक सुख आहे, ते कालांतरानं आपल्याला भोगायला भेटत असतं आहे. म्हणून त्या प्र पारमार्थिक सुखाच्या लोक जास्त मागं लागत नाहीत, प्रापंचिक सुखाच्या लोक नादी लागतात आणि ह्या प्रपंचामध्ये राहतात आणि प्रापंचिक सुख घेत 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 त्यांचा मृत्यू होतो. असे अनंत जन्म जातात, परंतु त्यांना खरा गुरु भेटत नाही, खरं ज्ञान त्यांच्यापर्यंत येत नाही. आणि ज्यावेळेस पण खरा गुरु भेटन, खरं ज्ञान भेटन, खरा खरं ज्ञान त्याला भेटन आणि त्या ज्ञानाप्रमाणे ते जर चलते तर त्यांचं ह्या संसारातून मुंचन होऊ शकतं आहे, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं आहे. श्रीकृष्ण महाराजांना अनेक गोष्टी आपल्याला गीतेमध्ये सांगितल्या आणि शेवटी सांगितलं, अर्जुना मनमना भव मद भक्तो मध्याजी माम नमस्कुरु माम मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रिय सुमे, मला प्रिय होशील. आणि ते म्हणले सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं अहम त्वा सर्व पापेभ्य, सर्व धर्माचा परित्याग करून मला एकट्याला शरण ये आणि मी तुझा सर्व पाप नष्ट करतो आणि तुला तुला मोक्ष देतो, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वचन दिलेलं आहे मायबाप. आणि हा मोक्ष ज्या अव्यक्त स्थितीमध्ये आपल्याला मिळू शकत नाही, ह्याच स्थितीमध्ये मिळू शकतो. म्हणून संत बायनाबाई बहिणाबाई म्हणतात की अरे हा संसार संसार नको म्हणू रे भिलावा भिलावा, याले गोड भीम फुलं आणि त्याले गोडंब्याचा ठेवा. तर हा गोडंब्याचा ठेवा म्हणजे परमेश्वर प्राप्ती आपल्याला जर प्राप्त करून घ्यायची असेल तर ह्या संसारातच राहून आपल्याला ती परमेश्वर प्राप्ती करून घेता येते. तर मायबाप श्रीकृष्ण महाराजाचा ऐका आणि आपलं कल्याण करून घ्या आणि ह्या संसाराच्या दुःखातून सुटून जाऊन परमेश्वर प्राप्तीसाठी उपाय करा, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि हो, एक विसरलं तो म्हणजे ह्या म्हणजे का याला आपल्या देवल ग्रुप चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती पुन्हाच करतो. दंडोत प्रणाम.
नाहीतर तुला आणून.